तर आज आम्ही साप पकडायला एका शेततळ्यात आलोय मित्रांनो. आपल्याला फोन केला होता साप पडलाय शेततळ्यात म्हणून, आणि त्यांनी खूप प्रयत्न केले आधी, पण त्यांच्याकडून काय त्याला वरती त्यांना जमलं नाही काढायला. त्यासाठी आपण आलेलो आहे. शेततळ बघू शकता, खूप सुंदर आहे.
गवतच होतं तिथं आणि बॅलर बांधलेला होता ना, बॅलरच्या गारव्याला होता.
काका कधी पडलाय साप? साप कधी पडलाय पाण्यात?
आम्ही सकाळी
तुम्ही सकाळी बघितला का?
हम्म.
अच्छा, तर तुम्हाला माहित नाही कधी पडलाय पाण्यात ना? नाग आहे.
नाही, कधी पडलाय माहित नाही, पण सकाळी आम्हाला आमच्या पोरांनी शूटिंग पाठवली आठ वाजता.
हा, अच्छा, आठ वाजता का?
हा, ते आठ वाजता शूटिंग पाठवल्यावर मग आम्ही आलो.
कडेने पूर्ण जाळीचं कंपाऊंड मारलंय, पण जी जाळी आहे त्याच्यामध्ये भरपूर गॅप आहे, त्याच्यामुळे साप आरामशीर आतमध्ये घुसला. तर बघू शकता ही जाळी जी आहे ना त्याच्यात माझा हात पण जातोय, मग साप का नाही येणार? साप त्याच्यामुळे घुसले. बघूयात, ते बघा तिथे साप आहे, तिथे साप आहे.
अरे, एका कडेला आल्यावरती हाताने येईल ना वर.
शिफ्ट आला होता तसं आला तर उचलता येईल ना बाहेर.
तर नमस्कार मित्रांनो, मी सर्पमैत्रीण नीता गजरे आणि आज आपण एका शेततळ्यामध्ये सापाला रेस्क्यू करण्यासाठी आलेलो आहे. शेततळ्यात साप पडलाय आणि जे शेततळे आहे ते या दादांचं आहे. दादांचं नाव आहे सौरभ गावडे म्हणून दादांनी आपल्याला फोन केला होता की शेततळ्यात साप पडलाय आणि त्यांनी खूप प्रयत्न पण केला पण साप काही वर आला नाही आणि म्हणून दादांनी आपल्याशी कॉन्टॅक्ट केला आणि आपल्याला इथे बोलवले. आणि या शेततळ्यात तुम्ही बघू शकता तिथे साप दिसत दिसतोय. नाग जातीचा विषारी साप आहे. तर आता त्याला आपण रेस्क्यू करून घेऊ आणि आम्ही कशा पद्धतीने रेस्क्यू करतोय हे पाहण्यासाठी तुम्ही या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. तर आपण या सापाला आता रेस्क्यू करून घेऊ.
हो या नाही.
पॅक नको करू. हात
अरे रे रे रे.
तो गेला पलीकडे निघाला आता. नीट पकड बरं का, खाली सटकेल पाय.
हे मागून हात घ्यायला पण एक जण.
व्यवस्थित पकडा, हात तुटतोय.
दोरी घेणार.
आलं बघ. तर तेल पकड. हा, आला आला.
पप्पा सारखं करतोय.
केलं. वरती आता यायला पाहिजे. हा, बोल ना. गेलो.
पुढे आली पुढे.
हा, जाऊ दे, जाईन आतमध्ये तसाच.
तर हा नाग जातीचा विषारी साप मित्रांनो, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टॅकल्ड कोबरा. याला आता आपण पिशवीमध्ये पॅक करून घेऊ. लय पुढे पुढे चालली.
मागं सरा.
ए.
बस का? झालं ना?
मोठा होता का?
सांगा ना.
त्यांना विचारा त्यांना.
हा.